नाऱ्या बेड उपटून कोण उडी मारून तिकडे गेला. म्हणजे प्रत्येक जागा खुर्ची मोकळी झाली की तिकडे हा नाऱ्याच पाहिजे. हे कोणी सांगितलं काय, लिहून दिले काय? अरे काय चाटायची म्हणजे किती चाटायची, काय जिभेला काय विश्रांती देणार की नाही? पण कोण आहे, आहे कोण हा दीड फुट्या कोण आहे कोण, मला काय माहित नाही. काल मी म्हणे शिवसेनेत काढलीस काढलीस, साल काढून काय उपयोग आहे? दहा वर्ष मला झाली तरी पण मला अजून मूल होत नाही. अरे काय त्याच्या आयला साल्या, हे काय गौरवाची बात आहे? आता निर्णय तुम्ही घ्यायचा.
बोललो ना, माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात. गेली गोळी की गेली, परत शोधत नाही कुठे पडली. तुम्ही तिचं कार्टीज गोळा करा, पण गोळी नाही मिळायची. मी आयुष्यात कधी घुमजाव केलं नाही. दिला शब्द दिला, शब्द परत घेतला नाही कधी. असं असताना तुम्ही कशा करता झक मारायला ते काढलं नामांतराचं पीठ? गरिबांची बाजू मी घेतली होती. जे काही गरीब आहेत, दलित आहेत, कोणी आहेत.
ती कुत्री सोडून दिली पाळायची. म्हणजे कुत्रं बरं आहे, पण ते तिच्या आईला मला चावायला निघालं. हाणा तिच्या आयाला नाऱ्या. बरं याला नीट इंग्लिश येत नाही, हिंदी म्हणजे मैंने बोल्या, अरे बोल्या तुझ्या आईला झाल्या.
आता पोरं पिपाणे वाजवत आहेत म्हणून त्याच्यासमोर बिस्मिल्ला काय सनई घेऊन बसणार? आम्ही बिस्मिल्ला आहोत, आमचे सनई या पिपाणेवाल्यांच्या समोर नाही वाजणार, वाजवण्याची त्यांची लायकी नाहीये. ह्या बरोबऱ्या करू नका, तुलना करू नका. आहेत सध्या बरेचसे मार्गावर येत आहेत, येऊ द्या, पुष्कळ मार्ग येत आहेत.
कोण आहे, आहे कोण हा दीड फुट्या कोण आहे कोण, मला काय माहित नाही, मी त्याला ओळखत नाही. आणि ओळखत होतो तर आता मोठं विस्मरण झालं. वसूल मंत्री, वसूल. सिंधुदुर्गवासियांची एक इच्छा होती की साहेबांनी आमच्या समोर बोलावं. मी येतोच आहे ना तुमच्या मालवणात, जरा तो तवा तापू द्या निवडणुकीचा, म्हणजे मग भाजायला बरं पडतं. उपडा तिपडा करून मस्तपैकी भाजून निघाला पाहिजे आणि भाजव भाजणारच.
आत्तापर्यंत त्यांनी मालवणचं कालवण खाल्लं असेल, पण आता त्याला म्हणा जरा धूर धूळ खा. मालवण काय आणि कणकवली काय एकच आहे. पण तुम्ही शिवसेनेच्या सिंधुदुर्गाचे चिरे आहात. मला खात्री आहे की याच्यातला एकही चिरा ढासळणार नाही. आमचे चॅनलवाले म्हणत होते आम्हाला आत घ्या आत घ्या. म्हटलं आत घ्या काय आणि बाहेर राहा काय, तुमचे आपलं एकच. डी एन काल नगरला सभा झाली शिवसेनेची, बाजूलाच नारोबाची होती. त्याचं सारखं चित्रण चाललेलं आणि आपल्या सभेकडे दुर्लक्ष म्हणजे आपलं दाखल काहीतरी. आणि मग वर्तमानपत्रामध्ये सभेला गर्दी कमी होती आणि तिकडे तुफान होती. सुरेश शेट्टी काँग्रेसचा एक पूर्वी मंत्री होता, आता आहे की नाही मला माहीत नाही. आहे का? हा, केला. हा, गेल्या दोन वेळेला म्हणे इथे मुख्यमंत्र्यांच्या सभा झाल्या, पण एवढी गर्दी नव्हती. म्हणजे स्वतःच्या मुख्यमंत्र्याची तो मारतोय. अरे काय चाटायची म्हणजे किती चाटायची, काय जिभेला काय विश्रांती देणार की नाही? नाऱ्या बेड उपटून कोण उडी मारून तिकडे गेला. मी सामन्यामध्ये सगळा इतिहास छापलाय. मला कारण काय झालं, एवढ्या तोला मोलाचा आपला हा काय म्हणतात त्याला मुथ मुथखडा नाही, आपला हे खडा खडा बरं कधीतरी असं मी फेकून देईन फटाकन. ज्या वेळेला मला असं कळलं की कारस्थानाला सुरुवात झालेली आहे, बेचैन होतोय, तगमगतोय जीव, कासावीस होतोय, हगल्या पादल्या श्वास लागतो, मुख्यमंत्रीपद पाहिजे. शिवसेना काय आता संपलेली आहे, आता काय मुख्यमंत्रीपद मिळणार नाही. अरे तू म्हणजे प्रत्येक जागा खुर्ची मोकळी झाली की तिकडे नाऱ्याच पाहिजे. हे कोणी सांगितलं काय, लिहून दिले काय? कोकण ह्याला काय आंदण दिले, मालवण कणकवली वगैरे हे होते म्हणून नाऱ्या निवडून यायचा.
सभा माझी होणार, सभा उद्धवची होणार.
नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बघत आहोत बाळासाहेब ठाकरे यांचं वक्तव्य आणि ते सांगत होते की आपल्या शिवसैनिकांना कशा विचारधारा देण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपल्या विरोधी पक्षांवरही त्यांनी टोलेबाजी करत त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये सांगितलं की आपले शिवसैनिक हे एक चाणक्य आहे आणि हे यांच्या विचारांवर ठामपणे राहत आहेत आणि आपल्या शिवसेना या पक्षाला ते धरून राहत आहे. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर सर्व बाळासाहेब ठाकरे यांचे विचारधारेचे व्हिडिओ आपण टाकत राहतो, याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं अनिवार्य आहे. धन्यवाद मित्रांनो.
आणि तो एक कोण भिकार कोणीतरी एक भाऊचा धक्कावाला टोपी घालून फिरतो आणि ठराविक मॉडेल शोधून काढतो, बायका त्यांच्याच, प्रत्येकडे ते दांडके घेऊन फिरतो. तुम्हाला काय वाटतं नगरसेवकांनी कसं काम केलंय? कसं काम केलंय? आमचा संडास तुटलाय तो अजून बांधला नाही. खासदाराला तेच सांगतात, असते तो खासदार, पण त्याला सुद्धा गटारीची कामं.
तेव्हा मला कळलं की साला तिथे खुंटा मजबूत करतोय तो. जमल्यास राष्ट्रवादीमध्ये, नाही जमल्यास काँग्रेसमध्ये. राष्ट्रवादीत काही जमू शकलं नाही. पहिली अट, मी जर तुम्ही माझा स्वीकार केला तर मला उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद जे आज आर आर पाटलांकडे आहे ते मागतोय. कालचा गधडा हम्म लगेच गेल्यावरती त्याला तंगड्या झाडायला लागला. पवार म्हणाले म्हणे आटीतटी टाकून काही तुम्ही तुमचा स्वीकार केला जाणार नाही, आटीबिटी नाही, यायचं तर सरळ या, मग कुठे तुमचा गणपती बाप्पा बसवायचा ते पाहू, पण सरळ या, अट नाही. नाही पटलं, कोण देणार एवढी फटकन मोठी जागा हो? ते काँग्रेसवाले आहेत, अनेक वर्ष त्यांनी पण त्यांच्या तिथे घासलेली आहे, मग तुमचं चंदन कशाला पाहिजे तिकडे? का सांड दिसले म्हणून घासताय? मग काँग्रेसकडे गेले.
आणि तिथे कोकणाचा विचार झाला आणि मग प्रभाराव, त्या आलबाबाई आणि तो अहमद पटेल लांड्या.
मध्ये कोणीच नव्हता. या वेळेला शिवसेनेचा जन्म झाला आणि पहिला मेळावा शिवतीर्थावरती घेतला गेला. तर शरद पवार आणि अरुण मेहता, दुर्दैवाने अरुण मेहता नाहीत, पण माझं भाषण कट्ट्यावर बसून ऐकत होते शिवाजी पार्कच्या. काँग्रेसमध्ये कोणी नव्हते. तिथून माझी मैत्री आहे त्यांची, तिथून. आणि आज तुम्ही एकदम काय काढताय? कुठे जुनं पीठ? हो, मी.
आणि नारोबाला मी वर्षापासून ओळखतो, कित्येक वर्ष. त्यांच्या हिशोबाप्रमाणे एकूण चाळीस साल मी म्हणे शिवसेनेत काढलीस काढलीस साल काढून काय उपयोग आहे? दहा वर्ष मला झाली तरी पण मला अजून मूल होत नाही. अरे काय त्याच्या आयला साल्या, हे काय गौरवाची बात आहे? तर उठत नाही चालले तर कोण काय करणार? सांग. हे पुढचं चित्र रंगवतो हा माझा दोष आहे. व्यंगचित्रकार काय करू, काढत नसलो तरी अजून सवय जात नाही जुनी.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांचे वक्तव्य आणि बाळासाहेब ठाकरे हे शिवप्रमुख शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आज महाराष्ट्राच्या राजकारणातील भगवे वादळ आणि मराठी माणसाच्या हितासाठी लढणारा लढव्या लढव्या नेता अशी बाळासाहेब ठाकरे यांची ख्याती होती. आणि अशाच प्रकारे त्यांनी आपल्या शिवसैनिकांनाही सांगितलं की आपल्या शिवसेना हा पक्ष पक्ष नव्हे तर आपले शिवसैनिक हे स्वतःच्या बळावर लढावेत, यासाठी हे शिवसेना प्रमुख मी बाळासाहेब ठाकरे म्हणून बोलतोय. आणि त्यांनी आपल्या वक्तव्यामध्ये सांगितलं की बाकीचे पक्ष काय करतात हे मला माहिती नाही, परंतु आपले पक्ष आपल्या पक्षामध्ये आपले आमदार खासदार कशा प्रकारे काम करतील यावरही ते बोललेत आणि त्यांनी समज घातली.